नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, दोन हजार पंचवीस वर्ष संपलेलं आहे आणि वेध आपल्याला दोन हजार सव्वीसच्या दक्षिण पश्चिम मान्सूनचे लागलेले आहेत. मित्रांनो, दोन हजार सव्वीसचा दक्षिण पश्चिम मान्सून कसा असेल आणि त्यामध्ये प्रशांत महासागराची भूमिका खरोखरच पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे, या सर्व घडामोडी आपण आज पाहणार आहोत. आज फक्त आपण या मॉडेलचे विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, समुद्राचं तापमान दर्शवणारे हे जगातले मॉडेल आहे. अतिशय <coughs> सॉरी, त्या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, हा दक्षिण अमेरिका खंड आहे आणि चिली या ठिकाणी देश आहे. आणि मला सांगावंसं वाटते, चिली असेल, पेरू असेल, इथं वर पेरू देश आहे. भारतीय मान्सूनची सुरुवात या देशापासून होत असते. प्रशांत महासागरापासून त्याचा उगम होतो. आणि मित्रांनो, नेमकं आपण सांगितलेलं आहे की जानेवारीच्या मध्यानंतर आज तेरा तारीख, मित्रांनो, अगदी आजपासूनच या ठिकाणी प्रशांत महासागरामध्ये मोठ्या प्रमाणावर हालचालीला सुरुवात झालेली आहे. प्रशांत महासागरातलं जे काही उबदार पाणी आहे मित्रांनो, हे या ठिकाणी या पद्धतीने व्हायला सुरुवात झाली. हा जो प्रश पश्चिम प्रशांत महासागर आहे, हा पूर्व प्रशांत महासागर आहे. आणि या पश्चिम प्रशांत महासागरातलं जे उबदार पाणी आहे, जे की या भारतीय भूखंडाकडे यायचं, भारतीय विभागाकडे यायचं, दक्षिण आशियाई खंडाकडे यायचं, ते येत नसतं न येता ते आता पूर्वेकडे व्हायला सुरुवात होणार आहे, जवळजवळ झालेलीच आहे. मित्रांनो, प्रशांत महासागर न्यूट्रल कंडिशनमध्ये जात आहे. न्यूट्रल कंडिशनमधून फेब्रुवारी मार्च पासून प्रशांत महासागरामध्ये अल निनो उद्भवत आहे. कोणी किती जरी काही म्हटलं मित्रांनो, अल निनोच्या कालखंडात भारतात कमी पावसाचा सामना करावा लागतो, यात कुठेही दुमत नाही. जरी भारतीय हवामानावर एमजीओ फेज असेल, हिंदी महासागरातला आयोडी असेल, ही जरी घटक पॉझिटिव्ह चांगले करत असतील, चांगला परिणाम करत असतील, परंतु मित्रांनो, आपण जर पाठीमागची हिस्ट्री पाहिली, अठराशे एकाहत्तर ते दोन हजार तेवीस या जवळपास दीडशे वर्षाच्या कालखंडातली जर हिस्ट्री तपासली तर अल निनोच्या कालखंडात फक्त आतापर्यंत चार वेळा चांगला पाऊस झालेला आहे भारतात. अल निनो असताना सुद्धा आयोडी घटक आणि इंडियन ओशन डायपोल जो घटक आहे, एमजीओ जो घटक आहे, या सर्व कारणामुळे फक्त चार वेळेस दीडशे वर्षात चांगला पाऊस झालेला आहे. आणि मित्रांनो, मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की ही अल निनो असताना सुद्धा पाचव्यांदा एम जी ओ आणि I O डीमुळे चांगला पाऊस व्हावा एवढीच अपेक्षा मी सुद्धा करतो, परंतु धोक्याची घंटा मित्रांनो सांगितली पाहिजे. बरेचसे जे हवामानाच्या संदर्भात काम करणारे संस्था आहेत त्यांचे सर्वांचे अंदाज आता या इश इशाऱ्याकडे येत आहेत की प्रशांत महासागरामध्ये अल निनो उद्भवत आहे. आणि मित्रांनो, अंदाज सांगणे म्हणजे घाबरवणे नव्हे तर सतर्क करणे. हे जर मी तुम्हाला जूनमध्ये सांगितलं तर ऐन वेळेला तुमची धावपळ होऊ शकते. मी सहा महिन्यापासून पूर्वीपासून सांगत आहे की प्रशांत महासागरामध्ये अल निनो उद्भवत आहे. या कालखंडात भारतात कमी पाऊस होतो, म्हणून पैसा आणि पाणी जपून वापरा हे आपण सातत्याने सांगितलेले. शेतीच्या सिंचनासाठी लागणारं जे पाणी असतं मित्रांनो, त्याचं स्टोरेज करा, साठवणूक करा आणि येणाऱ्या काळात, आवर्षणाच्या काळात निश्चित त्याचा वाप वापर करा. आपल्या भारतीय हवामानावर प्रशांत महासागराची खूप मोठी भूमिका असते. जरी Indian Ocean Dipole M G O ही घटक जरी सक्रिय असले तर म्हणावा तितकासा पाऊस आपल्याला ते देत नाहीत, हे हे लक्षात घ्या. एवढंच या निमित्ताने सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.